ची वैशिष्ट्यता ही आहे की पुढचे मागचे आठ महिने या जिल्ह्यातला आदिवासी हा इतर राज्यामध्ये, इतर शहरांमध्ये कामधंद्याच्या निमित्ताने, रोजगाराच्या निमित्ताने गेलेला असतो आणि मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो घराकडे येत असतो. आल्यानंतर घरातल्या जी तरुण वयात आलेली मुलं मुली असतात त्यांची लग्न करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यावर जो कमवून आणलेला पैसा असतो तो खर्च केला जातो आणि तोच नेमका पैसा त्यांचा वाचावा या उद्देशाने आपण या मे महिन्यामध्ये लग्न लावत असतो. मी आपल्या समक्ष एका म्हणजे अज्ञात व्यक्तीचं, व्यक्ती नाही म्हणता येणार, पण त्यांचा आभार मानलं पाहिजे. रात्री आम्ही घाबरलो होतो की वरून पाऊस पडेल, पण रात्र आणि दिवस आपण बघतायत या बोईसरच्या आजूबाजूला धोधो पाऊस पडतोय, बोईसरला पाऊस पडत नाही. म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वीपणे पार पाडावा यासाठीच त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला आणि सर्व वधूवरांना या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. या विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य आणखीन असं म्हणता येईल, या विवाह सोहळ्यांमध्ये लग्न लावणाऱ्या वधूवरांना मनात किंचितही असं वाटू नये की मी गरीब आहे, मी आदिवासी आहे आणि म्हणून माझं साधेपणाने लग्न लावलं जाते आणि त्याला त्याच्या मनातली ती भावना दूर व्हावी आणि म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मंडप सजवून मंत्री, मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हे लग्न लावलं जाते. मला आणखीन या ठिकाणी गर्वाने सांगावं लागेल की राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, हे या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, पण तरी या जिल्ह्याच्या जिल्ह्यातील आदिवासींवर असलेलं प्रेम पाहता त्यांनी म फोनद्वारे त्यांना सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे आणि आजचा हा लग्न सोहळा या ठिकाणी यशस्वीपणे पार पडलेला आहे.
ते जिल्हा प्रमुख रंजन संखे उपस्थित होते आणि वसंत चव्हाण यांचं नाव नसल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली उघडपणे. आपण काय सांगाल?
या लग्न सोहळ्याकरिता ज्या ज्या मान्यवर पाहुण्यांना आपण बोलवतो त्यांना आपण आधी फोनवर कल्पना देतो. मी त्यांना दोन वेळा कॉल केला होता, पण त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. ज्यांनी रिसीव्ह केला त्यांचं नाव आपण घेतलं, पण त्या त्यांनी जर मान्यता दिली नाही तर आपण परस्पर त्यांचं नाव टाकणं हे योग्य होत नाही आणि त्यामुळे त्यांनी फोन उचलला नाही, त्यामुळे त्यांचं नाव टाकणं राहिलं. असं काही नाही, हा शिवसेनेचा कार्यक्रम आहे, कोणाचं नाव असलं आणि कोणाचं नाव नसलं तरी त्यांनी यायला पाहिजे, त्यांनी यायला हवं होतं. या लग्न सोहळ्याकरिता माझ्या समवेत आधारचे अध्यक्ष आहेत महेंद्र सिंगजी आणि सहसंपर्क प्रमुख या ठिकाणी वैभव संखेजी आहेत. त्याचप्रमाणे या मंडपामध्ये असलेले आणि या मंडपात नसलेले शिवसेना आणि आधार प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जी मेहनत घेतलेली आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
आमदारांनी सुद्धा पाठ फिरवली आहे तुमचे स्थानिक आमदार.
मी स्वतः आमदारांशी बोललो होतो आणि त्यांनी मला सांगितलं होतं चौदा ते चोवीस मी या ठिकाणी नाही आहे, पण त्यांच्याशी मी बोललो होतो आणि त्यांनी सांगितलं होतं की मी असलो तर येईन आणि म्हणून त्यांचं नाव आपण टाकलं.